दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कॉम्रेड भरमा कांबळे, सीटू जिल्हाध्यक्ष, कॉम्रेड चंद्रकांत यादव, सीटू कार्याध्यक्ष, कॉम्रेड शिवाजी मगदूम, जिल्हा सचिव, लालबावटा बांधकाम कामगार संघटना, कॉम्रेड राधिका घाडगे, गटप्रवर्तक राज्याध्यक्षा, कॉम्रेड उज्ज्वला पाटील, जिल्हा सचिव, कॉम्रेड संगीता पाटील, खजिनदार व सर्व सदस्य, कोल्हापूर जिल्हा आशा व गटप्रवर्तक युनियन सीटू संलग्न.
कोल्हापुरातील जीव बानाना जाधव पार्कमध्ये रस्ते, पाणी व ड्रेनेज या नागरी सुविधांच्या पूर्ततेसाठी वचनबद्ध असून लवकरच या कामाची पूर्तता करणार असल्याचे प्रतिपादन दक्षिणेचे आमदार ऋतुराज पाटील यांनी केले. ते कोल्हापूर येथील दादू चौगुले नगर जीव बनाना जाधव पार्क राजगड चौक नवीन रस्ता कामाच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी नवीन रस्ता कामाचा प्रारंभ दक्षिणेचे आमदार ऋतुराज पाटील व यशवर्धन मंडलिक यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून युवक नेते अभि खतकर होते. 20 वर्षांपासूनची रस्त्याची मागणीची आज पूर्तता होत असल्याचे समाधान उपस्थित नागरिकांच्यातून व्यक्त होत होते. खासदार संजय मंडलिक यांच्या 15 लाख निधीतून दादू चौगुले नगर ते जीव बानाना जाधव पार्क राजगड चौक हा रस्ता आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार ऋतुराज पाटील तसेच युवक नेते अभि खतकर यांच्या विशेष प्रयत्नातून होत आहे. रस्ता कामाचा शुभारंभ आमदार ऋतुराज पाटील व यशवर्धन मंडलिक यांच्या हस्ते कुदळ मारून प्रारंभ करण्यात आला. यावेळी सतीश भोसले, ज्येष्ठ पत्रकार NS Patil, Ashok Waghmare, Jeevan Kamble, Dinesh Patil, Suresh Patil, Shankar Kadalge, Sachin Shinde, Saurekha Patil, Sudha Jadhav, Shubhangi Kapse, Lalita Patil, PS Shirodkar आदी नागरिक तसेच जीव बनाना बॉईज ग्रुपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांचा सत्कार कोल्हापूर विभाग फेस्कॉमचे सदस्य NS Patil व अशोक वाघमारे यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व सूत्रसंचलन अंकुश रानमाळे यांनी केले. प्रास्ताविकात संजय सुतार यांनी जाधव पार्कमधील प्रलंबित रस्ते, पाणी, ड्रेनेज या नागरी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी केली. यावेळी महिलांनी आमदार ऋतुराज पाटील यांना वेळेत व मुबलक पाणी मिळावे या मागणीचे लेखी निवेदन दिले. आभार दिनेश पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.